हॅलो फ्रेंड्स, आज ना खूप सकाळी सकाळी मी ऑफिसला पोचले होते 8:15 वाजता, कारण आज होती आमची एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग. मीटिंग एकदम टायमात सुरू झाली, पण बरीच लोक धावत पळतच ऑफिसला येत होते. मीटिंग झाल्यानंतर कॉफीचा ब्रेक न घेता काही दोन तीन गोष्टी मी कंप्लीट केल्या आणि मग लवकरच गेले लंच ब्रेकला. हा आहे आमच्या ऑफिसचा मोठा कॅफेटेरिया. माझ्यासारखेच 12 वाजता लंच ब्रेक घेणारे लोक मी तिथे पाहिले. सकाळी लवकर आले म्हणून फक्त पोहे बनवले होते आणि त्यावर माझं पोट भरणार नव्हतं, मला लगेच समजलं. म्हणून मी गेले काहीतरी ऑर्डर करायला, पण तिथले ऑप्शन्स बघून मला चक्कर आली. इतके ऑप्शन्स होते खाण्यासाठी. असं वाटलं की सकाळी सकाळी उठून मी डब्बा बनवण्याचा आटापिटा कशासाठी करते. मग तिथे लाईनमध्ये उभं राहून 5-10 मिनिटं वेटिंग करून मी ऑर्डर केलं बॉम्बे चीज सँडविच. माझे फ्रेंड्स तर ऑलरेडी गेलेले होते डब्बा खाऊन, त्यामुळे मला हे चीज सँडविच एकटीला संपवायचं होतं. 70 रुपयाचं बॉम्बे चीज सँडविच खरंच खूप भारी होतं, कारण त्याच्यामध्ये आलूचं स्टफिंग होतं आणि खूप सारं सॅलेड सुद्धा भरलेलं होतं आणि भरपूर चीजही होतं. शेवटचा एक पीस राहिल्यावर खरंच मला असं वाटलं की कोणीतरी माझ्याबरोबर असायला पाहिजे होतं. हा आहे माझ्या ऑफिसमधून काचेतून दिसणारा बाहेरचा व्ह्यू. त्यानंतर डेस्कवर येऊन टी कॉफी ब्रेक न घेता मी सलग काम केलं. That's it for today.